11ला बाई कामाला येते, 5ला जाती, 200 रुपये रोज आहे, 2 तास खाती दुपारात. खाई खाती तिचं तिला माहिती. आणि तिथं एवढंच आणि खाती 2 तास. तिला म्हणलं हात उचलती, म्हणते तुझ्या कांद्याला लागला होता, लागेलच आणि लागायचं काय राहिलं. हो, मोबाईल आहे तिच्याकडं, ती नवऱ्याला फोन करते गवत न्यायला या. तो गडी सायकल येऊ नये, त्यालाही गाडी आहे. त्याला 300 नेला 200 किती झाले? 500. आणि आपल्या गावात त्यांचं 20 लिटर दूध डेअरीला आहे, त्याचे 500, 1000 रुपये रोज आहे नवरा बायकोला. ताज्या दुधाचा चहा पिती 6:30ला, पाणी वापरीत नाही चहाला, नुसतं दूधच आहे. सगळ्या घरातले लाईटीचे बोर्ड पाहिले ना त्यांचे, एक लाईट बोर्ड नुसतं चार्जरसाठी, एवढे त्यांच्या घरात मोबाईल आहे. घर आपल्यापेक्षा अप टू डेट आहेत. वा वा वा. जेवताना टीव्ही पाहती, झोपताना मालिका पाहती, माझे मन तुझे झाले. हा, दिवस उगेपर्यंत झोपती सकाळी. आपणच तिच्या घरी बिनतोंड उठल्याचं. आज काय करता येता का काय?